नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 2025 मध्ये आपल्याला सोयाबीनच्या भावात दिसणार या ठिकाणी प्रचंड चढ उतार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 2025 मध्ये आपल्याला सोयाबीनच्या बाजार भावात दिसणार या ठिकाणी प्रचंड चढ उतार. पण 2025 मध्ये आता असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता आपल्याला 2025 मध्ये देशांतर्गत आणि जागतिक बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात 100% दिसणार या ठिकाणी प्रचंड चढ उतार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 2025 मध्ये सोयाबीनच्या बाजार भावात आपल्याला या ठिकाणी दिसणार प्रचंड चढ उतार. मग 2025 मध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे 2025 मध्ये आता आपल्याला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी दिसणार प्रचंड चढ उतार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर देशांतर्गत आणि सोबतच जागतिक असणारं सोयाबीन उत्पादनाचं परिदृश्य कसं हे बघावं लागेल. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी समजून येईल की 2025 मध्ये देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी प्रचंड चढ उतार का दाखवणार.
बघा मित्रांनो, जर आपण विचार केला तर आपल्या भारताचं सोयाबीन उत्पादन हे वार्षिक जर बघितलं तर 100 ते 120 लाख टनांच्या आसपास आहे. आणि जागतिक सोयाबीन उत्पादनाचा विचार केला तर जगामध्ये सोयाबीनचं उत्पादन हे होतंय किती? 4000 लाख टनांच्या आसपास किंवा त्याच्याही पेक्षा जास्त. आपण जर विचार केला तर भारतापेक्षा तब्बल 40 पट जास्त सोयाबीनचं उत्पादन आहे. मग भारत सोयाबीनचा भाव या ठिकाणी ठरवू शकतो का? तर 100% नाही. मग ठरवू कोण शकते की ज्याचं सोयाबीन उत्पादन सर्वात जास्त. मग जगाचा विचार केला तर जगात नंबर 1 ब्राझील, नंबर 2 या ठिकाणी अमेरिका, नंबर 3 अर्जेंटिना. या तीन देशांचं मिळून सोयाबीन उत्पादन हे 3500 ते 3600 लाख टनांच्या आसपास आहे. म्हणजे जगाच्या एकूण उत्पादनाच्या 90% आसपास. याच्यामुळे या तीन देशात उत्पादन कसं राहतंय यावरती जागतिक सोयाबीन बाजारभाव अवलंबून असतो. जर आपण विचार केला ब्राझीलचा की ज्याचं सोयाबीन उत्पादन हे आपण यंदाच्या वर्षी बघू शकतात ऐतिहासिक लेवल, आजवर एवढं कधीच झालं नाही, एवढं म्हणजे 1700 लाख टनांच्या वर. आणि ब्राझीलचं उत्पादन बाजारात कधी येणार? तर फेब्रुवारीच्या शेवटीपासून सुरू होणार. म्हणजे 15 फेब्रुवारीपासून आपल्याला ब्राझीलचं उत्पादन मार्केटमध्ये येताना दिसणार. त्याच्यानंतर नंबर 2चा कंटेंडर बघितला तर अमेरिका, ज्याचं सोयाबीन उत्पादन हे येऊन गेले, सप्टेंबरपासून सुरू होते, पण अमेरिकेत सुद्धा 2024 मध्ये सोयाबीन उत्पादनात प्रचंड वाढ झाली. राहता राहिला प्रश्न आता या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचा देश कोणता आहे? तो अर्जेंटिना. इथं 520 लाख टनांच्या आसपास सोयाबीन उत्पादन राहणार आहे. हे सुद्धा उच्चांकी लेवलच्या जवळपास आहे. याचा अर्थ ओव्हरऑल सिच्युएशन अशी आहे की 2025 मध्ये सोयाबीनच्या उत्पादनातील ही प्रचंड वाढ सोयाबीनच्या भावावर दबाव टाकणार, कारण सोयाबीनची मागणी 3500 ते 3600 लाख टनांची आहे आणि या ठिकाणी पुरवठा 4000 लाख टनांच्या वर आहे. आणि याच्यामुळं 2025 मध्ये मागणीवर पुरवठ्याचा दबाव राहणार, मागणी कमी पुरवठा अधिक राहणार आणि याच्यामुळं सोयाबीनचा भाव हा दबावात राहणार. पण दुसरी गोष्ट, भाव एवढ्या खालच्या लेवलला आहे की त्याच्या खाली जाऊ शकत नाही, त्यामुळे तिथून बाजारभाव थोडी अनुकूल परिस्थिती दिसली की थोडासा भाव वाढणार. याच्यामुळं हा लपंडाव वर्षभर सुरू राहणार आणि याच्यामुळं जागतिक व देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड चढ उतार दाखवणार.
जर जागतिक बाजाराचा विचार केला तर बाजारभाव पातळी 2025 मध्ये 9.5 ते 10.5 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान राहणार आणि देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी 3900 ते 4300 दरम्यान राहणार. याच्यापेक्षा जास्त सोयाबीनच्या भावाची अपेक्षा 2025 मध्ये कास्तकार बांधवांनो करू नका. हमी भावावर सोयाबीन विक्री करू शकत असाल तर विक्री करून टाका, अन्यथा 15 जानेवारी नंतर आपण 100-200 जी तेजी येण्याची शक्यता आहे तिथं सोयाबीन विक्री करा, कारण सोयाबीनचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट मित्रांनो की सोयाबीनला स्टॉक करण्याचा कसल्याही प्रकारचा हेतू आपला साध्य होणार नाही. मी हे सुद्धा म्हणू शकत नाही की आपण आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार निर्णय घ्या. फक्त सरकारला हमीभावावर सोयाबीन विक्री करू शकत असाल तर थांबा, अन्यथा 15 जानेवारी नंतर सोयाबीनची विक्री 100-200 तेज करून टाका. बस एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.